लक्ष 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 लक्ष.
वाकी ग्रामपंचायतीचा उपक्रम, शालेय प्रवेशासाठी आवश्यक दाखले आता गावातच उपलब्ध. शालेय प्रवेशाच्या काळात विद्यार्थ्यांना आवश्यक असलेले विविध अधिकृत दाखले मिळण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. हे ओळखून वाकी ग्रामपंचायतीने एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून आता हे सर्व दाखले गावातच उपलब्ध करून देण्यात आले आहेत. विशेषतः आदिवासी समाजातील विद्यार्थी आणि पालकांसाठी ही सुविधा मोठ्या मदतीची ठरली आहे. ग्रामपंचायत कार्यालयातच ही सेवा सुरू करण्यात आली असून यामुळे गावकऱ्यांचा वेळ, श्रम आणि खर्च वाचला आहे. यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर ज्योती केदारे आणि ग्रामसाथी श्री सोपान परदेशी यांनी विशेष मेहनत घेतली. त्यांच्या समन्वयामुळे अनेक विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळाले आणि प्रवेश प्रक्रियेत अडथळा निर्माण झाला नाही. या उपक्रमामुळे स्थानिक प्रशासन आणि ग्रामस्थ यांच्यातील विश्वास अधिक दृढ झाला आहे. नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून भविष्यातही अशा प्रकारचे उपक्रम नियमितपणे राबवावे अशी मागणी होऊ लागली आहे. ग्रामपंचायतकडून दाखले वाटप करताना ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर ज्योती केदारे आणि ग्रामसाथी सोपान परदेशी यांचे योगदान विशेष तत्वाने उल्लेखनीय ठरलं आहे. गावातच सुविधा उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम इतर ग्रामपंचायतींसाठी आदर्श ठरू शकतो. नाशिक Laksh News bureau report, Nashik.